नमस्कार मंडळी, Aika ho aika मराठी पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामच्या बुद्धिमत्तेमुळे राजाला कसा धडा मिळाला हे ऐकले. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामने दुष्ट मंत्र्यांनी केलेला भ्रष्टाचार होण्यापासून राज्याला कसे वाचवले ही गोष्ट ऐकणार आहोत. गोष्ट मंत्र्याचा डाव फसला. राजा कृष्णदेवरायाच्या दरबारातील एक मंत्री मोठा दुष्ट होता. तो प्रजेवर जुलूम करून लोकांकडून पैसे वसूल करीत असे. दरबारातील आपल्या कामात लबाडी करून पैसा उकळत असे आणि दुसऱ्या एका राज्यात पाठवीत असे. तो तिथल्या राजाला सामील झाला होता. त्या राजाला तो गुप्तपणे विजयनगरची माहिती पुरवत होता. राजाला या गोष्टीचा सुगावा लागला, पण त्या मंत्र्याच्या विरुद्ध राजाकडे काहीच पुरावा नव्हता. त्यामुळे तो त्या मंत्र्याच्या बाबतीत काहीच करू शकत नव्हता की त्याला अटकही करू शकत नव्हता. आता काय करावं असा त्याला प्रश्न पडला. हे शोधकार्य कुणाला सांगावं असा तो विचार करू लागला. तेवढ्यात त्याला तेनालीरामची आठवण आली. राजाने तातडीने तेनालीरामला बोलावून घेतले आणि त्याला सारं काही समजावून सांगितले. तेनालीरामनेही या बाबतीत तपास करायचं राजाला कबूल केलं. तेनालीरामने लगेचच कामाला सुरुवात केली. गुप्तपणे त्याने केलेल्या तपासात राजाचं म्हणणं खरं असल्याचं तेनालीरामला समजलं. त्याने एक योजना तयार केली व राजाला सांगितली. राजा ती योजना ऐकून खुश झाला. दुसऱ्या दिवशी दरबार भरल्यावर आधी ठरल्याप्रमाणे राजा या तेनालीरामला म्हणाला, तेनालीराम, आम्ही असं ऐकलं आहे की शेजारच्या राज्यात उद्योगधंदे जोरात चालतात. तूही थोडेफार पैसे शेजारच्या राज्यात घेऊन जा आणि एखादा धंदा काढून पैसे मिळव. तेनालीराम म्हणाला, महाराज, माझ्याकडे अजिबात संपत्ती नाही आणि पैसा नाही, नाहीतर मी जरूर एखादा धंदा करून श्रीमंत झालो असतो. मला श्रीमंत व्हायला आवडेल. तेनालीराम आणि राजाचा संवाद त्या दुष्ट मंत्र्याने ऐकला. तेनालीरामला श्रीमंत व्हायची इच्छा आहे हे त्याने जाणले. एके दिवशी त्याने तेनालीरामला गाठलं आणि म्हणाला, तेनालीराम, तुम्हाला श्रीमंत व्हावं असं वाटतं ना? मग तुम्ही खरंच शेजारच्या राज्यात धन जमा करा. माझ्या ओळखीचे काही लोक तिथे आहेत, ते तुम्हाला मदत करतील. मंत्रीजी, मला श्रीमंत व्हावं, एखादा धंदा करावा असं फार वाटतं, पण काय करणार? मी राजाचा लाडका असलो तरी कफल्लक आहे. माझ्याकडे धन नाही. राजाला मागितलं तरी ते देणार नाहीत. तेनालीराम म्हणाला.
मंत्री म्हणाला, तेनालीरामजी, मी सांगतो तसं तुम्ही करा. आपण दोघं मिळून धंदा सुरू करू. काय करायचं तुम्ही सांगा, तेनालीराम म्हणाला. त्यानंतर मंत्र्याने तेनालीरामला लोकांकडून पैसे कसे वसूल करायचे ते सांगितलं. तेनालीरामने लगेच मान डोलावली. त्या दिवसानंतर दोघेही लोकांकडून पैसे काढू लागले आणि शेजारच्या राज्यात पाठवू लागले. हळूहळू तेनालीरामने त्या मंत्र्याचा विश्वास संपादन केला. तो मंत्रीही तेनालीरामला साऱ्या गुप्त गोष्टी सांगू लागला. तेनालीराम राजाला वरचेवर भेटून सारी हकीकत सांगत असे. राजाही त्याचे काम पाहून खुश होत होता. एके दिवशी आधीच ठरल्याप्रमाणे राजाने तेनालीरामला दरबारात अटक केली. त्याच्यावर लोकांकडून जबरदस्तीने पैसे उकळण्याचा आरोप केला. त्याचप्रमाणे सरकारला फसवल्याचाही आरोप केला. तेनालीराम गप्प होता, पण दरबारातील लोकही चकित होते. तेनालीरामची जिरली, त्यांना आनंद वाटत होता. शेवटी राजा दुष्ट मंत्र्याला म्हणाला, मंत्रीजी, तेनालीरामने आम्हाला आणि लोकांना फसवलं आहे. रक्कम जमा करून शेजारच्या राज्यात पाठवले आहे. त्यांना काय शिक्षा करायची ते तुम्ही सांगा. राजाचं बोलणं ऐकून तो मंत्री म्हणाला, महाराज, तेनालीरामला माझ्या हवाली करा. मी त्याच्या कारभाराची चौकशी करतो. तुम्हाला सारं खरं सांगतो आणि तेनालीरामला काय ती शिक्षाही देतो. महाराज, मला त्यांच्या हवाली करू नका. हे लबाड आहेत. हे मला मारून टाकतील आणि आपल्या राज्यातील सारी गुप्त माहिती घेऊन शेजारी राज्यात कायमचे राहायला जातील. माझ्याकडे पुरावा आहे. ही बघा कागदपत्रे. एवढं म्हणून तेनालीरामने सारी कागदपत्रे राजाला दिली. त्या कागदपत्रावरून त्या मंत्र्याचा सारा कट आणि तेनालीरामच्या खुनाचा डाव समजला. राजाने त्या मंत्र्याच्या हातात बेड्या ठोकल्या आणि तेनालीरामला मोठं बक्षीस दिलं. या गोष्टीमधून आपण ऐकले की भ्रष्ट मंत्र्यांनी दुसऱ्या राज्यातल्या लोकांबरोबर मिळून व्यवस्थितपणे भ्रष्टाचार करून त्यांना जितकं हवे तितके धन एका राज्यातून दुसऱ्या राज्यात नेण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा राजाला या गोष्टीची शंका आली तेव्हा राजाने तेनालीरामला या कार्यासाठी निवडले आणि तेनालीरामसुद्धा त्या मंत्र्याबरोबर राहून त्यांच्यातलाच एक होऊन मंत्र्याचा सगळा डाव जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. आणि शेवटी राजाच्या मदतीने तेनालीराम मंत्र्याचा डाव उघडकीस आणतो आणि भ्रष्टाचारापासून राज्याला मुक्त करतात.
या गोष्टीतून आपण हे शिकू शकतो की एखादा व्यक्ती चुकीच्या पद्धतीने धन मिळवत असल्यास त्याची साथ देऊ नये. पुढील भागात आपण तेनालीराम चोरांना कसे पळवून लावतो आणि चोरांकडूनच स्वतःचे काम कसे करून घेतो याची गोष्ट ऐकणार आहोत. तसेच एक कलाकार राजाचे मन कसे जिंकतो याची देखील गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.